सुंदर मंजनारी पंचानन मनमोहन पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी शतकोटी देवी वाजे उच्चारी वाजे.
यही काम पे लगा दिया. Ton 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 ton. जैसे हमें हकला दिया गया है.
नमस्कार, मी तन्वी आणि स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका व्लॉगमध्ये. तर आज आहे अनंत चतुर्थी, म्हणजे 11 दिवसाचे वाडीतले गणपती पोचवणार आहेत आणि आमचा पण 11 दिवस आहे. तर आजच्या दिवसात मी तुम्हाला आजच्या दिवसात काय काय झालं ते दाखवणार आहे आणि गणपती नदीवरती गणपती पोचवायला जाणार ते पण दाखवणार आहे. सोबत आज शेवटची आरती आहे गणपतीची, ती पण दाखवणार आहे. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आता आपण आपल्या व्लॉगला सुरुवात करूया. अजून एक गोष्ट, आज आमच्या घरी मामदा, तर मामदा सगळ्यांनी जेव ठेवा. तर व्हिडिओ येईपर्यंत मामदा गेलेला असताना तरी पण मी तुमचं आमंत्रण तर देऊ शकते, तर तुम्ही मामदाक नक्की या.
मग गेल्यावरती मी मस्तपणे वड्यांसाठी पीठ मळून बसले. गेल्या गेल्या नाही, आधी गेले, नाश्ता वगैरे केले नाही, आधी गणपतीच्या पाया पडले, नाश्ता वगैरे केलं आहे आणि मग पीठ मळूसाठी बसले. तर मी इकडे पीठ मळते आणि बाबूची आणि तुपाची पाठी मस्ती चालू होती. तर आता मी काहीतरी करते आणि काही सांडवलं आहे ना असं होऊचा नाही. एक नंबरचा सत्यानाशी पोरगा म्हणायचं तर मी असं आहे. तर आता पीठ मळते, ते सगळं लेंग्यात वगैरे सगळा पीठ उपरी झाला आणि पूर्ण पांढरा पांढरा लेंग्याच्या वरती घाण पडली, घाण म्हणजे पीठ पडला.
ये दिन दीवानी को सगळा पीठ पीठ झाला.
तर मंडळी 2 मिनटं मम्मीकडून गाळी खाल्ल्यावरती जरा थोडा वेळ आपली फालतूगिरी कमी केली आणि पीठ मळण्यावरती कॉन्सन्ट्रेट केले. मग मम्मी जेव्हा भाजी वगैरे फोडणीत घालून बाहेर गेली तेव्हा मी माझी परत फालतूगिरी चालू केले, कारण पीठ भरपूर मळूच होता आणि मी आयुष्यात कधी एवढा पीठ मळलेलं नाही. घराकडे 5-6 जणांसाठी आरामात पीठ मळू शकते, पण जेवढा परातीमध्ये दिसतात तेवढा पीठ तर मी कधी आयुष्यात मळलेलंही नाही. म्हणून मग एंडिंगला जरासं पीठ पातळच झाला, पण काय नाही, नंतर इलावरती अजून पातळ झाला, पण वडे बरे झालेले. तर ही आहे माझी पद्धत, पीठ एकदम चिकना खोलची. तर इकडे माझ्या वड्यांसाठी पीठ तर मळून काय झालेलाच, मग म्हणलंय जरा बघूया मम्मी काय करता. तर मम्मी इकडे मस्तपैकी भाजी फोडणे घालत होती. तर ह्या साईडला तिकडे दोडक्याची भाजी वाफेवरती शिजत ठेवलेली होती आणि इकडे मम्मी दुसऱ्या कोणतरी भाजी फोडणे घालत होती. दुसरी म्हणजे वाटतं गवारची भाजी का कसली तरी भाजी होती, तिका फोडणी घालत होती. तर मम्मीकडे जरा बघितलंय काय करतात ती. मम्मी बोलतात जातं आहे ना कंटाळा देऊ काम धंदा तर काय नाही, नुसती फालतूगिरी, मोबाईल घेऊन नुसतं व्हिडिओ बघितला होता, जातं आहे ना.
तर मम्मीने किती पण काय पण बोललं तरी पण आता काय वाटतच नाही. आता निर्लज्जसारखी परिस्थिती झाली आहे, कारण मम्मीच्या लहानपणापासून मम्मीकडनं एवढं बोलान खाल्लं की आता काय वाटत नाही. तर मम्मी किती पण बोलली तरी पण चांगलाच वाटता. तर तसाच मम्मीने मग अशी बोलली आणि तरी पण मी आता इथे व्हिडिओ बनवत उभे आहे आणि सोबत फक्त व्हिडिओ नाही बनवत आहे, मम्मीसोबत गजाली पण छाटतोय.
कलेला मॅडम आवतो मॅडम
काय काय मम्मी गजाली मारतात आता तुम्हीच ऐका.
कशी भाजी करूची असता, पाणी घालूचा नसता भाजी कधी पण.
Thank you आपकी टिप्स के लिए. ह्यो कांदो कशाक ठेवलं?
कोबीची भाजी करूया घालूची.
गॅस मोठी करू.
नको.
हलवण्याचा गळा तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते. तर इथे आमची झालेली आहे दोडक्याची भाजी आणि इथे आम्ही घालत आहोत आई घ्यायचा
फरसबीची भाजी.
फरसबीची भाजी आणि मग नंतर घालणार कोबीची भाजी. आता आतमध्ये मस्तपैकी कढीपत्ता घालूया, तो पण सुरू करू. मिक्स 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 ढवळून घेऊया. आलू सगळं ton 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 ton. हळद, मेन इन्ग्रेडियंट फरसबी.
ढवळ.
आता ढवळून घेऊया.
उठ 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 उठ.
इधर से हमें हकला दिया गया है. तर माझ्या रिकामी बसवत नव्हतं म्हणून मम्मी बोलले तू पाठीमागे जाऊन काळ्या वाटाण्याचा सांबारा घाल फोडणी, आणि मी इकडे कोबीची भाजी फोडणी घालते. आणि भाजी तर फोडणी घालत होते आणि सोबत मस्ती पण चालू होती. बाबू आणि इकडे तिकडे फिरत होत्या आणि त्यांची पण मस्ती आणि माझी पण मस्ती. तर बघा मी कशी भाजी केलंय ती.
अरे कांदो टाकू आधी, तरी म्हटलं असं खाल्ल्या पिची पिची दिसता कसा.
अरे मग जेवढं होतं तेवढं टाकलेलं आहे ना. अरे तो व्हिडिओ खराब करतो मग.
टाकू टाक. कोबीची भाजी एक कोथंबीर होईल तर घाल.
आई शपथ हा?
मग त्याका कोथंबीर नाही आणलं, त्याका फोन करून सांगा नाही घरात सांगा काय सांगा आणि काय
हे आई शपथ फवारला.
सगळा
हे बाबू
या कोबीच्या भाजी एकदा चमचो खया हॅलो, दुसरं चमचो खय गेलो, कोण नेलो?
तो त्या भाजीत ठेवलं ते पाणी.
आता ह्या पान आपण जरा आगीवरती बाववूया. आगीवरती बाववलं काय मग आपण त्याच्यावरती वडे थापूया.
हे त्यांके पाणी आण.
आणजा मम्मी, जरा बाववून दे जरा 2 मिनिट. ठेवू असं आडव्या, असं वला झाला म्हणजे बावला. उलटा तापवू आता, उलटा दिसतं लगेच बावला काय. गरम हा.
अरे दोन चमचे लावले खाणारे.
मसाला
मोबाईल नको देव. चला आपण जाऊया. आणि मोबाईल मारायचा दोन.
दे, बस झाला. तुम्ही बाजूने थापू शकत. तर मम्मीकडून मस्त केळ्याचा पान बावून आणलेले आहे, ज्याच्यावरती आईन मस्त गोळे ठेवले आणि एक एक वडं करून थापून घेतलाय. तर हे आईन थापलेले वडे असतात आणि मी एक वडं थापले जो मी एका रील्समध्ये बघितलं आहे की त्या प्रकारचे पण वडे असतात जिथे मध्ये भोक असतात. तर मी तुमका पहिल्यांदा भाजून दाखवतोय. तर तसे थापल्यावरती ते क्रिस्पी बनतात, आतमधनं पण भाजले जातात. तर ह्यो असा जो मी पहिल्यांदा थापलेला आहे वडं तो.
टाकला ते टाकू अजून.
तर आता मी एक वडं भाजून घेतला आणि बाकीचे ताईन भाजून घेतले.
आते ही काम पे लगा दिया. दाखव.
मंडळी, आज लास्टची वाडी बाप्पासाठी. तर 11 दिवस कसे गेले काय समजलेच नाही. दरवर्षी 7 दिवस गणपती असतात, पण ते दिवस असं वाटतं की खूप जास्त जास्त असतात. पण ह्या वर्षी 11 दिवस गणपती असून पण दिवस कसे गेले काय माहीत. तर आता मी सगळेजण एकत्र मिळून आता बाप्पासाठी वाडी घालतो. तर दरवर्षी काकी शिकवता, ह्या वर्षी प्रॉपर समजला कशी वाडी वगैरे घालतात ती. तर आता मी काकीक मदत करते, मीच नाही तृप्ती पण मदत करता, ताई पण मदत करता. तर त्यांनी सगळं आणून ठेवलं आणि आम्ही फक्त वाडी घालूचं काम करत होतो. तर आता परत आपली लाईफस्टाईल सुरू होईल. आता सगळेजण कॉलेजला, कामावरती वगैरे होतीलच. पण हे दिवस खूप सुखाचे होते, खूप आनंद भेटलो, फुगडे वगैरे घालून मजा केलो या दिवसात आम्ही. तर आता असं एकत्र बसून जेवची आणि अशा जेवणाची वाट आता वर्षभर बघूची लागतली, जोपर्यंत पुढच्या वर्षी बाप्पा आपल्या घरी येत नाही तोपर्यंत.
तुकाच भेटलो.
तर मंडळी, दुपारी मस्त पोट भरून जेवलो आणि संध्याकाळी बाप्पाची एक शेवटची आरती केली घरी. नंतर मग बाप्पाला आसनावरून हलवलं आणि मग आता गणपती बाप्पाला नदीवरती विसर्जनासाठी न्यायचं होतं. मग वाडीतले सगळे गणपती टेम्पोमध्ये जाणं होते. मग आमची रिक्षा आहे, मग पप्पांनी गणपती बाप्पाला रिक्षामध्ये बसवलं आणि आम्ही सगळेजण विसर्जन करायला निघालो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया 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 मोरया. गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार, गणपतीचा थाटमाट.
तर मग बाप्पाला आसनावरून हलवल्यावरती माडीला बांधलेले जे काय होतं ते भाईने कापून घेतलं, कारण ते आपल्याला आता बाप्पाचं विसर्जन झाल्यावरती नदीमध्ये सोडायचं आहे. तर वंशाची जी पानं असतात ती आणि आता माडीला बांधलेलं सामान भाईने सगळं काढून घेतलं आणि आता आम्ही ते पण बाप्पासोबत विसर्जन करणार आहोत. तर आता आपण डायरेक्ट भेटू नदीवरती बाप्पाची आरती करताना आणि बाप्पाचं विसर्जन करताना. तर चला जाऊया.
सुंदर मंजनारी पंचावन मन मोहन, पंचावन मन मोहन, मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाजे उच्चारी, वाजे उच्चारी. रघुकुटी राम रघुकुटी राम दासांतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. मोरया, लवकर या. मोरया. गावाला आम्हाला गणपतीचा जय जयकार.
तर मंडळी आता आमच्या बाप्पाच्या विसर्जनाची वेळ आली.
मोरया मोरया मोरया. पांड्या पांड्या वर ये तू, तू वर ये. लवकर या. गावाला आम्हाला. मोरया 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 मोरया.
तर गणपती विसर्जन करून आम्ही लोक इकडे बाहेर यायला निघालो. तर इकडे प्रसादी कापून ठेवलेली होती. तर काका बोलले, तुम्हाला वाटते ती प्रसादी घ्या. मग प्रसादी घेतली आणि घरी यायला निघालो. तर आजच्या ब्लॉग पुरतं एवढंच. आवडलं असेल तर लाईक करा आणि हा ब्लॉग बघितला तसेच माझ्या पेजवर जा आणि बाकीचे पण ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर बघा. तर आजच्या ब्लॉग पुरतं एवढंच. भेटूया आपण पुन्हा अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ बघल्याबद्दल मंडळ आपले आभारी आहे.